वाघनखांवरून अधिवेशनात मोठा गोंधळ उडाला. मुनगंटीवार आक्रमक, महाविकास आघाडीला केलं गार. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. सध्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर चर्चेत असलेला विषय म्हणजे वाघनखं. लंडनमध्ये असणारी शिवरायांची वाघनखं भारतात आणण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करतंय, पण ही लंडनमधली वाघनखं खोटी असल्याचा इतिहासाचे अभ्यासक इंद्रजित सावंत यांचं म्हणणं आहे आणि हाच मुद्दा सध्या राज्याच्या राजकारणाचा महत्त्वाचा विषय झालाय. महाविकास आघाडीने मग यावर आपली प्रतिक्रिया दिली आणि अधिवेशनातही हा मुद्दा चर्चेत आला. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये यावरून मतमतांतर सुरू झाली आणि मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत मविआ आणि इंद्रजित सावंतांवर निशाणा साधला. जगभरातून पर्यटक लंडनच्या वास्तुसंग्रहालयात शिवरायांची वाघनखे पाहून प्रेरणा घेतात आणि इथे आपलेच मराठी लोक त्याला खोटं ठरवत आहेत. एकदा विचार करा, वाघनखांचा वापर करून शिवरायांनी कधी काळी अफजल खानाचा कोथळा फाडून रयतेला न्याय मिळवून दिला होता. पण आज आपलेच लोक आपलेच पाय ओढतात आणि प्रसंगी आपली अस्मिता देखील संपवायला ते निघाले आहेत, असं मुनगंटीवार म्हणाले. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अफजल खानाची आणि औरंगजेबाची मजार तर सजवलीच, पण आता तर त्यांना महाराजांचे कोणतेही प्रतीक महाराष्ट्रातच नको आहे. छत्रपतींच्या वाघनखांची ताकद पहा. वाघनखं महाराष्ट्रात येणार आहेत हे फक्त कळल्यावर महाविकास आघाडीची झोप उडाली आहे. शिवराय हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत आणि यावर कोणालाही राजकारण करण्याचा हक्क नाही, असंही ते म्हणाले. महाविकास आघाडी वाघनखं भारतात आणण्यासाठी 7 कोटी रुपये खर्च आहे असं सांगून लोकांची जाणून बुजून दिशाभूल करत आहे. वाघनखं भारतात येण्यासाठी फक्त 14 लाख रुपये खर्च आहे आणि महाराष्ट्राची अस्मिता जर परत महाराष्ट्रात येत असेल तर हा खर्च अगदी कवडीमोल आहे. जेव्हा वाघनखं व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियममध्ये नेण्यात आली तेव्हा त्यांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. जर ब्रिटनची जनता महाराजांना एवढा सन्मान देत असेल तर महाविकास आघाडीला लाज कशी वाटत नाही? सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले आदित्य ठाकरे यांना इतिहासाची किती जाणीव आहे? त्यांना तर लंडनची नाईट लाईफ अधिक प्रिय असावी आणि त्यामुळेच आदित्य ठाकरेंना छत्रपतींच्या वाघनखांबद्दल गांभीर्य असणे आम्ही गृहीत धरत नाही. आदित्य ठाकरे, तुम्ही वाघनखांबद्दल बोलूच नये, कारण तुम्ही काँग्रेसचे बोल बोलत आहात. बाळासाहेब आज असते तर त्यांनी खुल्या मनाने वाघनखांचे स्वागत केले असते. पुढारीचे माजी संपादक श्री प्रतापसिंह जाधव हे वाघनखं महाराष्ट्रात यावी यासाठी 1971 पासून प्रयत्न करत आहेत. त्यांनी याबाबत लेख तसेच 1971 साली वस्तुसंग्रहालयाशी केलेला पत्रव्यवहाराचा पुरावा पुढारी शोच्या मुलाखतीत सादर केलेला आहे. त्या काळच्या काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांना प्रतापसिंहांनी कित्येकदा विनंती केली, परंतु काँग्रेसची कधीही इच्छा नव्हती की महाराजांची वाघनखं पुन्हा महाराष्ट्रात यावी. इतिहासकार इंद्रजित सावंत यांचे तोंड तेव्हा कधीच उघडत नाही जेव्हा किल्ल्यांवर अतिक्रमण होते, मजारी मस्जिदी बांधल्या जातात. परंतु जेव्हा महाराष्ट्राच्या अस्मितेशी निगडीत काही चांगले होते आणि वाघनखं परत येत आहेत तेव्हा त्यांच्या पोटात दुखायला लागते, असंही मंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणाले. यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.